हॅलो, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवले होते गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक. तर ते कसे बनवले होते ते मी आत्ता तुम्हाला सांगते. तर त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं होतं आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर एक वाटी गरम पाणी घ्यायचं. म्हणजे गरम पाण्यामध्ये टाकलं की ते व्यवस्थित पीठ भिजतं वगैरे. त्याच्यामध्ये तूप आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. पाणी गरम होऊ द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आणि नंतर ते 10 मिनटं तर ते वाफ काढून घ्यायचं. म्हणजे ते 2 मिनटं हलवायचं आणि नंतर ते झाकून गॅस बंद करून ठेवून द्यायचं आणि नंतर ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. म्हणजे ते पीठ मऊ होतं. नंतर 10 मिनटं बाजूला ठेवायचं आणि त्याच्या मोदकांमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करायचं. त्याच्यासाठी नारळ, ओला नारळ किसून घ्यायचा आणि प्रमाणामध्येच गूळ पण किसून घ्यायचा. म्हणजे एक वाटी ओला नारळ घेतला किसून तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा किंवा आपल्या चवीनुसार गूळ घ्यायचा. आणि नंतर तूप वापरायचं. तेल वापरलं तरी प्रॉब्लेम नाही आहे, पण तुपाने जरा चव छान लागते. तर तूप गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 मिनटं खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि ते 5 मिनटं हलवून घ्यायचं. म्हणजे ते व्यवस्थित त्यातलं पाणी वगैरे सुटलेलं गुळाचं असतं ते व्यवस्थित आटवून घ्यायचं आणि नंतर ते आपलं स्टफिंग तयार होतं आहे. तर ते स्टफिंग तयार झालं की मोदक करायला चालू करायचे. म्हणजे आपण जे पीठ ओलं करून घेतलं होतं तांदळाचं ते आणि ते मॉल्ड मोदक करायचा भेटतो तो पण घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पीठ भरायचं आणि ते सरकवून घेऊन आतून त्याच्यामध्ये ते भरायचं. म्हणजे नंतर आपले सुंदर असे मोदक तयार होतात आणि खरंच खूप अप्रतिम मोदक होतात. चव पण खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा आणि बघा कसे लागतात ते पण. नंतर उकड काढून घ्यायची. त्यासाठी जरी आपण चाळण वगैरे नसली तर आपण इडलीच्या भांड्यामध्ये पण उकड काढून घेऊ शकतो. आणि इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवायचं आणि आपण इडली ठेवतो त्या जागी मोदक ठेवून द्यायचे आणि त्याची छान अशी उकड काढून घ्यायची. आणि खरंच खूप छान अप्रतिम मोदक होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you so much.